नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ Swami motivation चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण एक छोटीशी गोष्ट ऐकणार आहोत. एक राज्य होते. त्या राज्याचा राजा आजूबाजूच्या राजांसोबत चांगल्या मैत्रीचे संबंध जोडून असतो. त्यामुळे त्याच्याकडे इतर राजे काही ना काही भेटवस्तू घेऊन येत असतात. एक दिवशी एक विदेशी पाहुणा राजाकडे येतो आणि राजाच्या दरबारातला पाहुणचार पाहून भारावूनच जातो आणि जाताना भेट म्हणून एक दगड देतो. राजाला तो दगड खूपच आवडतो. तो मंत्र्याला सांगतो, ह्या दगडाची देवाची मूर्ती बनवून घ्या. ती मूर्ती राजाला आपल्या राजमंदिरात ठेवायची असते. तो दगड घेऊन मंत्री मूर्तिकाराकडे जातो आणि सांगतो, ह्याची एक सुंदर मूर्ती बनवून द्या, त्या बदल्यात तुम्ही मागाल ते तुम्हाला मिळेल आणि शंभर सुवर सुवर्णमुद्रा सुद्धा मिळतील. तो मूर्तिकार खूपच खुश होतो. तो काम सुरू करतो. पहिला तो दगड तोडायला घेतो, पण जवळपास पन्नास घाव घालूनही दगड काही तुटत नाही नसतो. मूर्तिकार हैराण होतो. तो विचार करतो, एवढे घाव घालून जर दगड तुटत नसेल तर मी काय या दगडाची मूर्ती बनवूच शकत नाही. तो दगड मंत्र्याला परत देतो आणि सांगतो, याची मूर्ती माझ्याच्याने काय बनवू शकत नाही. मंत्र्याला तर राजाने हुकूम दिलेला असतो, मूर्ती बनवूनच आण. तो मंत्री तो दगड घेऊन दुसऱ्या साध्याशा मूर्तिकाराकडे जातो. तो मूर्तिकार त्या दगडावर एकच घाव घालतो, दगड तुटतो. मग तो मूर्तिकार छानशी मूर्ती बनवून मंत्र्याला देतो. मंत्री त्याला शंभर सुवर्ण मुद्रा देतो आणि ती मूर्ती घेऊन राजवाड्याकडे निघतो. जाताना वाटेत विचार करत असतो, जर त्या आधीच्या मूर्तिकाराने अजून थोडासा प्रयत्न केला असता तर आज या सुवर्ण मुद्रा मी त्याला दिल्या असत्या. ही गोष्ट आपल्याला काय शिकवते मित्रांनो? आपण पण बरेच वेळा खूप प्रयत्न करतो आणि काम सोडून देतो. आतापर्यंत नाही झालं तर हे काही आपल्याने होणार नाही, हे काम माझ्यासाठी नव्हतंच, माझ्या नशिबातच नव्हतं आणि आपण काम सोडून देतो. पण खरं तर आपल्याला अजून एक प्रयत्न करायची गरज असते. थोडी अजून मेहनत, थोडा पेशन्स जरुरीचा असतो. कदाचित ज्यावेळी ते काम आपण सोडत असाल त्याच्या पुढच्याच वेळी ते काम होणार होणारही असेल, पण आपण ते सोडून देतो. त्यावेळी जिंकण्या जिंकण्याला आपण सोडू सोडत असतो, आपलं स्वप्न सोडत असतो, आपले गोल्स सोडत असतो. तर मित्रांनो, हताश होऊ नका, पुन्हा उठा, कामाला लागा.
यावेळी तुमचं काम नक्की होणार. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. गोष्ट आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच motivational व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.